पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केवळ हजाराचा पाढा येत नसल्याच्या कारणावरून प्राचार्यांनी पट्टीने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही विद्यार्थिनी आराध्या प्रमोद शिंदे असून ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलचे जिल्हा जिल्हाध्यक्ष प्रमोद शिंदे यांची मुलगी आहे. प्राप्त माहितीनुसार यवतमाळच्या शंकरलाल कोठारी इंग्लिश मीडियम स्कूल येथे वर्गात विद्यार्थ्यांना पाढे म्हणण्यास सांगितले जात होते. आराध्याने शंभरचा पाढा अचूक सांगितला, परंतु हजाराचा पाढा येत नसल्याचे लक्षात येताच प्राचार्याने पट्टीने तिला मारहाण केली. या प्रकारामुळे विद्यार्थिनी घाबरलेली असून तिच्या मनावर विपरीत परिणाम झाल्याचे पालकांनी सांगितले. या घटनेनंतर पालकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. शाळेतील इतर विद्यार्थ्यांच्या पालकांनीही या संदर्भात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. याशिवाय एकाच इमारतीमध्ये दोन शाळा चालवल्या जात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. पालकांचे म्हणणे आहे की हे पूर्णपणे बेकायदेशीर असून व शिक्षण विभागाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली पाहिजे. या संदर्भात पालक, सामाजिक कार्यकर्ते व काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी दिनांक पंचवीस जुलै रोजी शिक्षणाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन संबंधित प्राचार्याविरोधात आणि शाळेविरुद्ध तात्काळ कारवाई करण्याची मागणी करणार आहेत. शाळांमध्ये सतत विद्यार्थ्यांवर शारीरिक शिक्षा केल्या जाण्याचे प्रकार वाढत असल्यामुळे पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शाळेमध्ये शिस्तीच्या नावाखाली लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी शासनाने कठोर भूमिका घेतली पाहिजे, अशी मागणी सध्या होते आहे.